हे जर कार्य घडवू शकत असेल तर यावेळी
तरच घडू शकेल.
म्हणजे त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
नाहीच तो.
मग आज आहे तो षण्मासचा दरबार.
तिला पाचारण केलं पाहिजे. हो हो.
या षण्मासच्या दरबारी देवदेवाला अधिकार तुमचा आहात.
मग यावेळी कोण कलिदेवते कशी असतील कशी या देवतांच्या देवदरबारी येत
कोण या देवतांचा हे विचार? नुकताच तुला विश्रांती घेत होतो तो या देवतांची हाक म्हणे कोण रे कलिदेवा आहेस तसा ये.
वातावरण तरी
आश्चर्य वाटतंय. आजचा दिवस षण्मासचा दरबार, विश्वाचे विचार विनिमय केले जातात आणि यासाठी साऱ्या देव देवता उपस्थित आहेत. पण या कलीचं आगमन होतात प्रत्येकाच्या अंतःकरणात सरकार आता कलीचा दरारा, कलीचा दरारा. पण आपण आल्याची कल्पना देणं जरुरी आहे. देवेंद्र महाराज प्रणाम.
आशीर्वाद.
इकडे कोण?
नारायण.
हो.
धर्मराज नमो नमा नमो नमा.
हम्म. नमो नमः नमो नमः.
वातावरण वातावरण निर्मिती
अ वाटलं.
आला.
अरे इकडे कोण?
नमो नमः.
कळी लाव्या, आग लाव्या, उभ्या शेंडीचा नक्षत्र असं जरी जगानं म्हटलं ना, मी म्हणणार नाही.
हम्म. हो हो. आहे मी उभ्या शेंडीचं नक्षत्र. हो, विश्वास आहे रे.
कधी जाणतोय विश्वकार्यासाठी कलरूपानं देव देवतांना सहाय्य करणं हे आपलं प्रीत आहे.
हम्म. त्रिवार सत्य.
नमो नमा.
धन्यवाद. नमो नमः नमो नमः.
देवेंद्र महाराज, हे तुझा क्षणभर विश्रांती ऐकली तुमची हाक, क्षणार्धात घेतली धाव. काय म्हणायचं?
याच्याही मुळाशी कारण आहे, तुम्ही तुमच्या आसनी विराजमान आहात.
माझ्या सरी
तुमचं आसन
हो.
मध्ये कुठल्या हे हे कुणाचा आसन?
हे पहा.
अरे नारदा, नारदा, हे हे देवतांचं कपट, हे देव कपटी मी म्हणतोय.
हे हे तुझा सर. हो, काय झालं?
मला एक सांग, या साऱ्या देवता मांडीला मांडी भिडून बसल्या आणि कलिता सण एवढा गो हा पक्षपातीपणा का?
अगदी बरोबर. हम्म. हे आधी रागावू नको, काही क्षण शांत हो.
कशाला?
अरे साऱ्यांना माहिती आहे तुझी प्रखर छाया काय आहे, तुझा चमत्कार आहे.
काय त्रैलोक्यात माझा दरार आहे, मला मान्य आहे.
अरे विश्वाचे हम्म.
मग हा पक्षपातीपणा या देवता का करतात?
पण काय हा म्हणतोय या विश्वाच्या ठिकाणी सर्वात श्रेष्ठ देवता म्हणून कुणाला गणलं जातं?
काय हो कुणाला म्हणलाय?
कलिदेवा तुला.
काय म्हणतो दादा?
हो हो, तुला
सर्वश्रेष्ठ मी कलिदेव.
तुला वाटत असेल तसं सांगतो ना. हो हो कलिदेव, तुला वाटत असेल तुझं आसन यांनी दूर ठेविलो.
हा, एवढा दूर का?
मी तर म्हणतोय, अरे तुला घाबरून सारा देवदेवता बाजूला राहील.
काय म्हणतोय नारदा?
हो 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 हो
माझ्या भीतीनं या कलीची करारा छाया पडली तर देवदेवतांना सुद्धा यातना भोगाव्या लागते हे यांनी जाणीलं.
हो तुझ्या भीतीनं. हो, म्हणून देवदेवतांनी आपलं असूनच बाजूला ठेविलं.
म्हणून माझा असं असाच आहे.
हो, तू आहेस म्हणून सारा विश्व चाललेला आहे.
नारदा, स्वीकार आहे बघा मला या हात देवावर.
हो हो, वा वा. आहा!
कलीचा
हे बरं केलं.
कलीचा थर देवतापासून बारा पावला तो. नारदा, दरबाराला शोभा आली की नाही?
आता कसं होय तर, अरे तू आलास वातावरण निर्मिती वातावरण.
व्हायला जबाब.
हो
पण देवेंद्र महाराज, कृत त्रेत द्वापार कली युगाच्या
हा,
हम्म हो,
होय ना? मग शेवटचं युग म्हणजे कलियुग, ते माझा योग. मग आज मला का बोलविलं?
याच्याही मुळाशी कारण आहे, कारण आज देवकार्यासाठी तुमचं सहकार्य हवंय आणि म्हणूनच आज तुमच्या तुम्हाला इथपर्यंत मी बोलवलेलं आहे.
काय? हा, देवेंद्र महाराज, विश्वाचे विश्वगडी विस्कळीत होऊ नये म्हणून एक दुसऱ्या देवतांनी एकमेकाला सहकार्य करावं हे ठरलं, मला मान्य.
हा हा,
पण माझं सहकार्य काय म्हणून?
याच्याही मुळाशी कारण आहे.
काय
आज देवतांची घडी विस्कळीत होण्याची वेळ आली आहे.
काळ निर्माण झाला? एखादा सूर निर्माण झाला का?
मुळीच नाही तर
मग यानं काही नाही ना केलं?
मुळीच नाही,
मी काय केलं नाही. आज विश्व लयाला जायची वेळ आलेली आहे.
ती कशी?
कारण क्रांतिपूर नरेश राजा रुक्मांगद यानं हरिदिनी व्रत आचरलेलं आहे.
राजा रुक्मांगद. अरे वा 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 वा, धन्यवाद देतोय त्याला मी.
वा वा,
नारदा, अरे भक्ती हा एकमेव मार्ग मुक्तीचा आहे.
काय झालं? हो, त्रिवार सत्य, त्रिवार सत्य, अगदी बरोबर.
राजानं भक्ती केली, मग आपण सर्व त्याचा सत्कार करायला जाऊया का?
शेषे मुळीच नाही, कारण राजकर्त्यानं हरिणी व्रत आचरलंय आणि साऱ्या प्रजेवर आज सक्तीचं जोखड ठेवलेलं आहे.
मग चांगलं आहे. हो, पण त्यात तुमचा काय कमी पडा?
एकच
भक्तानी भक्ती करावी होय ना?
हम्म
मग भक्ती चालले वाईट काय?
याच्या सुद्धा खंड पडतोय, कारण साऱ्या देवदेवतांची कार्य देवदेवतांना वाटून दिलेले आहे.
काय? हो, मग
मग आज या हरिणी व्रतात सक्तीचा जोखड ठेवल्या कारणामुळं आज देवतांची कार्य आणि याच कार्याला अडथळे निर्माण होत आहे.
कुणाच्या कर्तव्यात?
साक्षात
इथं इथं झालं काही इथं खुपतो.
मी जाणतोय ज्यानं जीवनात केवळ धर्म केला नाही आणि म्हणून धर्म या संज्ञेला तू पात्र ठरला, मग तुझ्या कर्तव्यात खंड कसा का?
काय? हा मग याला कारण आहे, जो राजा रुक्मांगद जनते सहित हरिदिने व्रत करतोय, जनतेच्या माती त्याने शक्तीचा जो काय ठेवलेला आहे, याच्यामुळे झालं ते काय, संपूर्ण कांतीपूर हे पुण्यमय क्षेत्र बनलंय.
काय? हा बर, हा काय? चांगली गोष्ट आहे. मग हो
चांगली गोष्ट आहे, पण त्याच कांतीपुरात ज्यांचे आयुष्य मर्यादा संपले त्यांचे प्राण हरण करण्याचं कर्तव्य मी करत असतो.
हा
पण ज्यावेळी त्या कांतीपुरात मी माझे पाश टाकतो तेच पाश रिते येत आहे.
वा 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 वा. याचा अर्थ नेमका असा की माणसं मरतच नाही की काय?
कुणी मरत नाही असं आहे.
मग
त्याच पुण्याच्या योगे करून प्रत्येक मनुष्य प्राणी सदा वैकुंठात जातो.
सदैव वैकुंठात पुनश्च जननम पुनश्च मरणम हा लक्ष चौऱ्याशी योनीचा जर मानवाला भोग चुकत असतील, वाईट काय त्यात?
हम्म हा मी वाईट काय म्हणतच नाही, पण ज्या देव देवतांनी प्रतिदिनी सव्वा लक्ष प्राणांची घडामोड करण्याचं कर्तव्य या धर्माच्या हाती दिलाय, मग या धर्म कार्यात खंड पडतोय असं तुम्हाला नाही का वाटत?
मग हो धर्मा, तुझं म्हणणं मला पटतंय.
मग
कर्तव्यात तुझ्या खंड पडलाय, दैवतानी विचार विनिमय करणं हे गरजेचं आहे. नाटुसी गाव अनिका अनिल गवात या बालिकेने लाखमोलाचे शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय. अनिका अनिल गवात हिला श्रीदेवी माऊली तू आरोग्य दीर्घायुष्य देव ईश्वराने प्रार्थना करून स्वीकार करतोय. तसेच आमच्या गावातील एक उत्कृष्ट तबलावादक कलाकार लक्ष्मण सावंत यांनी सुद्धा लाख मोलाचं पारितोषिक दिलेलं आहे. उत्कृष्ट नाट्य आणि भजन तबलावादक लक्ष्मण सावंत यांच्याकडे तुझ्या आशीर्वादाला स्वीकार करतोय. मला सांगा, तुम्ही मला का बोलविलं?
हो, याला कारण आहे.
काय
हे कलिदेव, या विश्वाच्या ठाई जेवढं पुण्य तेवढंच पाप गणलं गेलं पाहिजे.
मग
पाप आणि पुण्य ज्यावेळी समांतर चालेल त्याच वेळी या विश्वाची विश्वघडी सुरळीत राहणार आहे.
मान्य मला
मग जिथं त्या कांतीपुराच्या ठिकाणी पुण्यमय क्षेत्र गणलं गेलंय तिथं पुण्य पुण्य आहे, मग त्या कांतीपुरात तुम्ही पाप कारण करावं.
धर्मराज, हे शब्द पुन्हा विचारू नका.
हा? हा?
हे कलियुग नव्हे, माझा योग नव्हे. तुम्हाला जर पाप घडवायचा आहे, बुद्धीचं भांडार हे याला पाठवा आणि कला करायला सांगा.
देवेंद्र इकडे
ऐकलं?
आपल्याला जमणार नाही.
इकडे इकडे. मला तर असं वाटतं आल्यापासून याला वातावरण निर्मिती जरी केली असेल
हा?
फुकट गेलं.
पण ही जबाबदारी याच्यानं काही पेल बाबा काय करतात?
हे नारदा,
याचे पाय खर्च
काय
काय काय कुजबुजतोय तो?
तिथं
काय बोलतोय तो?
अहो रे नारदा,
पुण्यमय क्षेत्री जा म्हटलो,
राजा रुक्मांगदाचं नाव ऐकलं, पाय बाय कसे
काय बघ असे थरथरू लागले.
अरे
थरथर कापू लागले.
कुणाच्या कुणाच्या भीतीनं, एका मानवाच्या भीतीनं, राजा रुक्मांगद यांच्या भीतीनं मी घाबरतोय?
हो हो, एका सामान्य राजकर्त्या
हो बरोबर
देवर्षी,
पुढं.
महाराज.
तुम्ही तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव सुचविलात ती व्यक्ती चुकीची दिसते.
होय. हा?
कोण चुकीचा?
हे बाबा,
म्हणजे याच्याला नवा तरी केला नाही का?
ही व्यक्ती चुकीची आहे, यांच्यानं काही होणार नाही.
काय झालं?
मी मी विश्वासानं तुझं नाव सुचविलं, अर्थात माझ्यासाठी जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
मग काय झालं? काय?
निश्चित तिथं जाऊन कला निर्माण कर.
ना तुझ्यासाठी, ना यांच्यासाठी, ना यांच्यासाठी, पण कलीला भर दरबारात तुम्ही दिवसलात आणि म्हणून देवताच्या भरलेल्या देव दरबारी या कलीची भयंकर प्रतिज्ञा.
मग
अशी कोणती प्रतिज्ञा?
प्रतिज्ञा.
एक वेळ पूर्वेला उगवता भानू पश्चिमेत उगवे, आकाशातील नवलख्य तारांगण जलमय होते, जलाचर प्राणी कदाचित आकाशात भ्रमण करू लागते, चंद्र शीतलता थोगे, सागर मर्यादा तोडे, पण कली शब्द केव्हाही बोललेले असत्य करणार नाही.
वा, आता निश्चित विश्वाची विश्वगडी सुरळीत चालणार आहे.
देवेंद्र महाराज नरमुनी कलिदेव गेला, आपलं कार्य निश्चितच परिपूर्ण करेल.
हा.
बरोबर.
पण जे विश्व कार्य मी माझ्या हाती घेतले तो त्या कांतीपुरात कला निश्चितच निर्माण करेल. पण ज्या विश्वानं ज्या यमधर्माला धर्म संबोधलं, मी माझं कार्य करत असताना कुठेही अधर्म करणार नाही, अधर्म करणार नाही.
आशीर्वाद. देवर्षी, विश्व घडी कुठेतरी विस्कळीत होणार होती, पण आता ती सुरळीत आहे, म्हणूनच मीही निघालो माझ्या कर्तव्यात.
निश्चिंत राहा.